यानंतरची महत्त्वाची बातमी Pakistan मधून. Pakistan मधील बलुचिस्तान प्रांतातील मस्तुंग इथं पुन्हा एकदा जाफर एक्सप्रेसलाच लक्ष्य करून स्फोट घडवण्यात आला. या स्फोटामुळे रेल्वेचे 5 डबे रुळावरून घसरले. या हल्ल्यात जीवितहानी झाल्याची अद्याप कोणती अधिकृत माहिती समोर आलेली नाहीये. घटनेची माहिती मिळताच बचाव पथक आणि पाकिस्तानी सैन्य तातडीनं घटनास्थळी पोहोचलं, मदतकार्य सुरू केलं. जाफर एक्सप्रेसवरचा हा हल्ला बलूच लिबरेशन आर्मीनं केला असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. यापूर्वी 11 मार्च 2025 मध्ये बलूच आर्मीनं हीच रेल्वे हायजॅक केली होती. क्वेट्टाहून पेशावरकडे जाणाऱ्या जाफर एक्सप्रेसमधील 100हून अधिक प्रवासी ओलीस ठेवले होते आणि पाकिस्तानी सुरक्षा रक्षकांना ठार केलं होतं. पाकिस्तानी सैन्यानं तब्बल 30 तासांचं रेस्क्यू ऑपरेशन राबवून जाफर एक्सप्रेस बलूच आर्मीच्या तावडीतून सोडवली होती. मात्र पुन्हा एकदा त्याच एक्सप्रेसला BLAनं लक्ष्य केलेलं आहे. त्यावरूनच Pakistan मधील सुरक्षा व्यवस्था किती ढिसाळ आहे हे स्पष्ट होत आहे.